Yes, good morning. Good morning. First of all, I would like to welcome all of you in V T Shinde's classes. तुमचं सर्वांचं V T Shinde's Classes स्वागत आहे. तुमचा हा पहिला दिवस आहे आणि तुम्ही इंग्लिश स्पीकिंगचा हा क्लास जॉईन केलेला आहे. पण मला काही प्रश्न तुम्हाला विचारायचे आहे आणि आज मी कोणत्या पद्धतीच्या माध्यमातून तुम्हाला शिकवणार आहे, आपल्या कोर्सचा सिलेबस काय असणार आहे, आपल्याला कसं शिकायचं आहे, कोणत्या स्टेप्स वापरायच्या आहेत, हे आपण स्टेप बाय स्टेप शिकणार आहे. पण त्या अगोदर सगळ्यांच्या चेहऱ्यावर मला एक प्रश्नचिन्ह दिसतंय आणि हे प्रश्नचिन्ह तुम्ही असंच ठेवायचं आहे. का बरं असंच ठेवायचं आहे? कारण तुमचा पहिला दिवस आहे. पण त्यापूर्वी मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे. आपण इंग्रजी का बोलू शकत नाही, आपल्याला इंग्रजी कोणत्या माध्यमातून शिकायची आहे, हे आपण स्टेप बाय स्टेप बघणार आहे. तर मला सांगा, तुम्ही हा जो स्पोकन इंग्लिशचा क्लास जॉईन केलेला आहे, हा क्लास तुम्ही का बरं जॉईन केलेला आहे? कारण तुम्हाला इंग्रजी बोलायची आहे. इंग्रजी तुम्हाला का बरं बोलायची आहे? कारण इंग्रजी महत्त्वाची भाषा आहे, इंटरनॅशनल लँग्वेज आहे, कम्युनिकेशनच्या दृष्टीनं ही भाषा खूप खूप महत्त्वाची आहे. पण मी जर तुम्हाला विचारलं, तुम्ही दहावीला असाल, बारावीला असाल किंवा तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं असेल, तुम्हाला इंग्रजी विषय आहे तरी पण तुम्ही इंग्रजी विषय का बोलू शकत नाही? आणि जरी तुम्ही थोडाफार इंग्रजी विषय बोलत असाल तरी पण तुम्हाला अजून इंग्रजी बोलताना का बरं अडचण येत आहे? पण माझा एक प्रश्न आहे तुम्हाला. Yes, will you please come here. तुम्ही हा क्लास जॉईन केलेला आहे, मला सांग तू इंग्रजी का बरं बोलू शकत नाही?
मला भीती वाटते.
ती मुलगी म्हणते मला भीती वाटते. आता तुमचं कारण काय बघा, ती मुलगी असं म्हणली की सर मला भीती वाटते. जर तुम्हाला भीती वाटत असेल आणि जर तुम्ही इंग्रजी बोलू शकत नसाल आणि जर मी तुमची भीती नाहीशी केली, फॉर एक्झाम्पल माझ्याकडं एक चॉकलेट आहे, कॅडबरी आहे, ही कॅडबरी जादूची आहे, ओके, ही कॅडबरी मी तिला देणार आहे आणि ही कॅडबरी तिला दिल्यानंतर तिची भीती गायब होणार आहे. तुम्ही मला सांगा, आता मी तिची भीती गायब करून टाकलेली आहे आणि तिच्यावर एक मी प्रयोग केलेला आहे, आता तुझी भीती निघून गेलेली आहे. मला सांग, तू इंग्रजी बोलू शकते आता? नाही. ती मुलगी म्हणाली सर मला भीती वाटते म्हणून मी इंग्रजी बोलू शकत नाही, आणि तिला मी जादूचं चॉकलेट देऊन तिची भीती मी गायब करून टाकली. बोलता येईल तिला? नाही बोलता येणार. Yes, please sit down. Yes, आपण इंग्रजी का बरं बोलू शकत नाही? Yes, will you please come here. या मुलाला मी एक प्रश्न विचारतो की in which standard are you?
Ten.
Tenth स्टँडर्डमध्ये आहे. आपण इंग्रजी का बरं बोलू शकत नाही?
आपल्याला ग्रामर नाही येत.
आपल्याला ग्रामर येत नाही असं या मुलाचं म्हणणं आहे. मला सांग, जेव्हा तू छोटा होता त्यावेळेस तुझ्या आईवडिलांनी किंवा तुझ्या आजी आजोबांनी तुला ग्रामरपासून शिकवायला सुरुवात केली?
नाही.
त्यांनी तुला असं सांगितलं, राम आंबा खातो या वाक्यामध्ये राम कर्ता आहे, आंबा कर्म आहे, खातो हे क्रियापद आहे, असं तुला शिकवलं नाही? मग तुला कोणी लहानपणी ग्रामर शिकवलं नाही?
नाही.
तरी पण तू मराठी कसं काय शिकला?
वातावरण.
तुला वातावरण होतं. पण त्याचा प्रश्न असा होता, सर आपल्याला ग्रामर येत नाही म्हणून आपण इंग्रजी शिकू शकत नाही. Yes, please sit down. Yes, अजून कोणते कोणते रिझन्स आहेत काय तुम्हाला सांगू शकता? कोणते कोणते कारण आहेत अजून? आपल्याकडे वातावरण नाही, म्हणावा तसा शब्दसंग्रह आपल्याकडे नाही, इंग्रजी बोलताना भीती वाटते, आपलं चुकेल की काय, लोक आपल्याला हसतील की काय, अजून कितीतरी असे कारणं आहेत. परंतु त्यातलं मुख्य कारण आज मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही दहावीला बारावीला असून देखील, तुम्हाला इंग्रजी विषय असून देखील तुम्ही अस्लिखितपणे इंग्रजी का बरं बोलू शकत नाही. मला एक सांगा, कोणतीही भाषा शिकायची असेल तर सुरुवातीला तुमच्याकडे काय पाहिजे? जेव्हा तुम्ही लहान होता तेव्हा सुरुवातीला तुम्ही काय शिकलात? शब्द. मग असं म्हणतात नो वर्ड्स नो इंग्लिश. जर तुमच्याकडे शब्दसंग्रह नसेल तर तुमच्याकडे इंग्रजी नाही. No words no English. शब्दसंग्रह पाहिजे, पण असा किती शब्दसंग्रह आपल्याकडे पाहिजे की ज्या माध्यमातून आपण इंग्रजी बोलू शकतो किंवा एखादी भाषा शिकू शकतो? Can you tell me किती शब्द? हजार, दोन हजार, पाच हजार, दहा हजार, किती शब्द पाहिजे? हे जास्त काही शब्दांची गरज नाही. पुन्हा छोटे व्हा, लहान व्हा. तुम्ही तीन चार वर्षाचे असताना तुम्ही चांगल्या प्रकारे मराठी किंवा हिंदी बोलू शकत होते. ऐसा क्यों? क्योंकि आपके पास थोड़ी बहुत वोकैबुलरी थी, फिर भी आप वो बोल सकते थे, तुम्ही बोलू शकत होते. म्हणजे जर मला इंग्रजी बोलायला सुरुवात करायची असेल तर माझ्याकडे तीनशे, चारशे, पाचशे शब्द असले तरी चालतील, म्हणजे मी सुरुवात करू शकतो. आणि असे भरपूर शब्द असतात की जे आपण इंग्रजीमध्येच वापरतो. फॅन, मोबाईल, हे मी असं म्हणणार आहे का तुझा भ्रमणध्वनी दे मला? नाही. टेबल आहे, चेअर आहे, मोबाईल आहे, कार आहे, असे भरपूर शब्द आपण इंग्रजीमध्ये वापरत असतो. परंतु तुम्ही शब्द ॲडजस्ट करू शकतात. मी आत्तापर्यंत खूप काही लेक्चर्स इंग्रजी शिक्षकांना सुद्धा दिलेले आहेत, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप लेक्चर्स दिलेले आहेत. आणि मला एका प्रायमरी टीचरने असा प्रश्न विचारला, सर तुम्ही आत्तापर्यंत इतके पुस्तकं लिहिलेले आहेत, इतक्या जणांना तुम्ही शिकवलेलं आहे, सांगा वडाच्या झाडाच्या पारंब्यावर चिमणी बसलेली आहे हे वाक्य तुम्ही इंग्लिशमध्ये कसं कराल? मी त्याला अचानक उत्तर देऊन टाकलं, सोपं आहे म्हणलं, चिमणी सिटिंग ऑन वड्स पारंबी. आता वडाच्या झाडाच्या पारंबीला काय म्हणतात हे मला माहिती नाही, आत्तापर्यंत माझ्या डिक्शनरीमध्ये तो शब्द गेलेला नाही. परंतु मी त्याला हसत हसत चेष्टेनं त्याला उत्तर देऊन टाकलं आणि त्यांना स्पष्ट सांगितलं, सर असे भरपूर शब्द असतात की जे आपल्याला गेलेले नसतात, परंतु आपण त्यांना पर्यायी शब्द वापरू शकतो. किंवा आपण महाराष्ट्रामध्ये राहतोय, समोरच्याला जर मराठी येत असेल तर आपण वेळ प्रसंगी ते शब्द आपल्या मातृभाषेमध्ये ॲडजस्ट करू शकतो. मग फार काही शब्दांची तुम्हाला गरज पडत नाही आणि शब्द तुम्हाला ॲडजस्ट करता येतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे नो व्हर्ब्स नो इंग्लिश. तुमच्याकडे जर क्रियापद नसतील तर तुम्ही इंग्रजी बोलू शकत नाही. पण असे किती क्रियापद तुमच्याकडे पाहिजे हे सर्व मी तुम्हाला शिकवणार आहे. कोणत्या कोणत्या पद्धतीच्या माध्यमातून तुम्हाला इंग्रजी बोलायला शिकायचं आहे दीड ते दोन महिन्यामध्ये, याचं सर्व मार्गदर्शन मी तुम्हाला करणार आहे. फक्त हे लेक्चर तुम्हाला अतिशय लक्षपूर्वक ऐकायचं आहे. असे किती क्रियापद तुमच्याकडे पाहिजे? क्रियापद म्हणजे काय? वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा शब्द. जर तुमच्याकडे क्रियापद नसतील तर तुम्ही इंग्रजी बोलू शकत नाही. थोडक्यात तुमच्याकडे व्होकॅब्युलरी पाहिजे, शब्दसंग्रह पाहिजे. परंतु हा शब्दसंग्रह अचानक तुम्हाला वाढवता येत नाही. मी तुमच्याकडे डिक्शनरी दिली आणि सांगितलं तुम्ही दहा हजार शब्द पाठ करा, तर तसा शब्दसंग्रह तुम्हाला वाढवता येत नाही जोपर्यंत तुम्ही रीडिंग करत नाही, रायटिंग करत नाही, लिस्निंग करत नाही, वाक्य वाचत नाही, त्या वाक्यांमध्ये तुम्हाला शब्द जात नाही, तोपर्यंत तुमची व्होकॅब्युलरी वाढत नाही, हे लक्षात घ्या. पण जर मला बोलायला सुरुवात करायची आहे तर माझ्याकडे तीनशे चारशे क्रियापदं असतील तरी पण मी बोलायला सुरुवात करू शकतो. कॉमन व्हर्ब्स माझ्याकडे आहे. खाणे, पिणे, बसणे, उठणे, पाहणे हे शब्द किंवा क्रियापद मला माहिती आहे.
मग मी सुरुवात करू शकतो. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते नो क्वेश्चन्स नो इंग्लिश. जर तुमच्याकडे प्रश्न बनवण्याची कला नसेल तर तुम्ही कधीच इंग्रजी बोलू शकत नाही. मित्रांनो, आज आपण खूप ठिकाणी क्लासेस लावतो, परंतु साधे साधे प्रश्न आपल्याला विचारता येत नाही. तुम्ही दहावीला आहे, बारावीला आहे, ग्रॅज्युएट आहात तुम्ही, परंतु साधे साधे प्रश्न तुम्हाला विचारता येत नाही. त्या फॅनला किती पाते आहेत, तुझ्या शर्टाला किती बटन्स आहेत, तुला किती भाऊ आहेत, हे प्रश्न तुम्ही करू शकता? नाही करू शकत, मला माहिती आहे. का बरं करू शकत नाही? No questions no English. मग ज्याच्याकडे प्रश्न बनवण्याची कला असते तो इंग्रजी शिकू शकतो, तो इंग्रजी बोलू शकतो. अपार्ट फ्रॉम that, इंग्रजी जर तुम्हाला शिकायची असेल, इंग्रजी जर तुम्हाला बोलायची असेल आणि तुमचा हा पहिला दिवस आहे, तर तुम्ही मला प्रश्न विचारलेच पाहिजे, सर तुम्ही आम्हाला कोणत्या पद्धतीच्या माध्यमातून इंग्रजी बोलायला शिकवणार आहात? तर इंग्रजी किंवा कोणतीही भाषा जर शिकायची असेल तर can you tell me आपण कोणत्या कोणत्या पद्धतीच्या माध्यमातून एखादी परकीय भाषा शिकू शकतो? Can you tell me? Yes, कोणीच नाही? तर बघा, पहिली मेथड असते ती मेथड म्हणजे डायरेक्ट मेथड. डायरेक्ट मेथड याचा अर्थ असा प्रत्यक्ष पद्धत. प्रत्यक्ष पद्धत म्हणजे काय? सिंपल आहे. मला सांगा, जेव्हा तुम्ही लहान होते तेव्हा तुम्ही कोणती भाषा बोलत होते? मराठी. मराठी तुम्ही का बरं बोलत होते? कारण तुमचे मम्मी पप्पा भाऊ बहीण मित्र मैत्रिणी सगळे तुम्हाला मराठी ऐकत होते. तुमची मम्मी पण तुम्हाला म्हणत होती, ये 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 बस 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 बस, ए तिकडं जाऊ नको बरं का, तिकडं वाघ आहे, भुकाडी आहे, असं तुमच्या कानावर ते वाक्य टाकत होते. तुम्ही ते ऐकत होते आणि तुम्ही ऐकण्याचा प्रयत्न करत होते. तुम्ही शाळेत गेला, तुमचे मित्र देखील तुमच्याबरोबर मराठीमध्येच बोलले, मैत्रिणीबरोबर पण तुम्ही मराठीमध्येच बोलले, दुकानात गेले दुकानदार देखील तुमच्याबरोबर मराठीमध्येच बोलला, म्हणजे तुम्ही मराठी पटकन शिकले. येस, म्हणजे तुम्ही कोणत्या पद्धतीच्या माध्यमातून मराठी शिकले? Direct method. त्याला म्हणायचं प्रत्यक्ष पद्धत. मला सांगा, जर समजा हा मुलगा अमेरिकेत जन्माला आला असता किंवा इंग्लंडमध्ये जन्माला आला असता तर तो मराठी बोलला असता? नाही. तो कोणती भाषा बोलला असता? का बरं? कारण सगळ्यांनी त्याला इंग्रजी ऐकवले असते. मग पहिली पद्धत कोणती आहे? Direct method. आता जर मला कोणती परकीय भाषा जर शिकायची असेल तर मी अजून कोणत्या कोणत्या पद्धतीच्या माध्यमातून शिकू शकतो? दुसरी एक पद्धत आहे इंग्रजी भाषा शिकण्याची किंवा कोणती भाषा शिकण्याची. Can you tell me? Yes? नाही. दुसरी एक पद्धत असते, तिला म्हणतात ट्रान्सलेशन मेथड. कोणती मेथड म्हणतात? Translation method. Translation method म्हणजे भाषांतर पद्धत. जगातली कोणतीही भाषा तुम्ही भाषांतरित करू शकता, ट्रान्सलेट करू शकता. कोणतंही वाक्य कोणत्याही भाषेमध्ये तुम्ही ट्रान्सलेट करू शकता. आणि तुम्ही असं का बरं करू शकता? कारण मराठीमध्ये पण बारा काळ आहे, इंग्रजीमध्ये पण बारा काळ आहे, हिंदीमध्ये पण बारा काळ आहे. सर्व वाक्यरचना सारख्याच असतात, फक्त थोडेफार बदल करावे लागतात. आणि ही एक मेथड आहे एखादी परकीय भाषा शिकण्याची. कारण जर तुम्हाला कोणते वाक्य विचारलं, मी जात होतो, I was going, ती येत होती, शी वॉज कमिंग, मी खाल्लं, I ate, तू खाल्लं का, did you eat, तू काय खाल्लं होतं, what had you eaten, त्या फॅनला किती पाते आहेत, how many blades does the fan have, तू आली का? Did you come? तू केव्हा आली? When did you come? मी खाल्लेलं होतं, I had eaten. मी खायला पाहिजे होतं, I should have eaten. तू मला कळवायला पाहिजे होतं, you should have inform me. हे असे वाक्य मी चटकन ट्रान्सलेट का बरं करू शकतो? त्याचं एकमेव कारण म्हणजे माझ्याकडं ही एक पद्धत आहे, ट्रान्सलेशन मेथड, भाषांतर पद्धत. आणि हे मी का करू शकतो? कारण प्रत्येक भाषेमध्ये काळ हे सारखेच आहेत, वाक्यरचना ह्या जवळपास सारख्याच असतात, फक्त थोडेफार बदल करावे लागतात, म्हणून आपल्याला ते जमू शकतं. मग भाषांतर पद्धत ही देखील महत्त्वाची आहे. आणि तुमचे शिक्षक देखील वर्गामध्ये तुम्हाला एखादा धडा शिकवायचा असेल तर ते काय करतात, पहिलं मराठीत सांगतात, त्यानंतर ते इंग्लिशमध्ये समजून सांगतात. एखादी कविता असते ती तुम्हाला मराठीत पहिले समजून सांगतात, नंतर इंग्लिशमध्ये सांगतात. तुम्ही देखील एखाद्या शब्दाचं किंवा वाक्याचं मराठीमध्ये भाषांतर बघतात, तेव्हा तुम्हाला ते शब्द किंवा वाक्य तुम्हाला सोपे वाटू लागतात. मग आता जर मला एखादी भाषा जर शिकायची असेल तर मी डायरेक्ट मेथडच्या सहाय्याने शिकू शकतो. दुसरी पद्धत कोणती आहे? Translation method. तिसरी एक पद्धत आहे कोणतीही भाषा शिकण्याची, ती म्हणजे स्ट्रक्चर मेथड. आता स्ट्रक्चर मेथड म्हणजे काय? स्ट्रक्चर मेथड म्हणजे तालिका पद्धत. आता ही एक पद्धत आहे, अतिशय सुंदर पद्धत आहे. आणि ही पद्धत काय सांगते, जर मला एखादी परकीय भाषा जर शिकायची असेल तर मला तिची प्रॅक्टिस करायला पाहिजे, खूप साऱ्या वाक्यांचा मला सराव करता आला पाहिजे, त्याची प्रॅक्टिस झाली पाहिजे. म्हणून ही एक स्ट्रक्चर मेथड असते. ही एक अशी पद्धत आहे की तुम्ही नॉनस्टॉप इंग्लिशचा सराव करू शकता, एका मिनिटामध्ये साठ वाक्य बोलू शकता, दहा मिनिटामध्ये पाचशे ते सहाशे वाक्य नॉनस्टॉप बोलू शकतात. असे स्ट्रक्चर्स आपण तयार केलेले आहेत. याला म्हणतात तालिका पद्धत. कारण जेव्हा मी कॉलेजला होतो तेव्हा कुठेतरी ऐकलं होतं की स्ट्रक्चर मेथड म्हणजे इंग्रजी बोलण्याची एक पद्धत असते किंवा कोणतीही भाषा शिकण्याची एक पद्धत असते. मला याबद्दल काहीच कळलं नाही की स्ट्रक्चर मेथड म्हणजे काय. मग मी माझ्या वडिलांना विचारलं, माझे वडील इंग्लिशचे प्रोफेसर होते, तर त्यांनी मला असं सांगितलं की हे स्ट्रक्चर मेथड म्हणजे अशी पद्धत असते की जिच्या सहाय्यानं आपण नॉनस्टॉप वाक्यांचा सराव करू शकतो, प्रॅक्टिस करू शकतो. म्हणून मी दोन हजार एक आणि दोन हजार दोनमध्ये एक स्ट्रक्चरचं पुस्तक तयार केलं आणि त्या पुस्तकाच्या सहाय्यानं मी असे सहाशे प्रकारचे स्ट्रक्चर्स तयार केले आणि त्या स्ट्रक्चरच्या माध्यमातून मी आत्तापर्यंत इंग्रजी शिकवत आलेलो आहे. म्हणजे जर मला एखाद्या भाषेची प्रॅक्टिस करायची असेल, सराव करायचा असेल तर मी ह्या पद्धती वापरू शकतो. आता जर समजा मी तुम्हाला प्रश्न विचारला, मित्रांनो तुम्हाला जर इंग्रजी शिकायची असेल तर तुम्ही कोणत्या पद्धतीच्या माध्यमातून इंग्रजी बोलायला शिकणार आहात, तर तुमचं उत्तर मला येणार आहे, सर आम्हाला स्ट्रक्चर मेथडच्या सहाय्याने इंग्रजी शिकायची. काही जण म्हणतील सर आम्हाला डायरेक्ट मेथडच्या सहाय्याने शिकायचं, काही म्हणतील आम्हाला ट्रान्सलेशन मेथडच्या सहाय्याने शिकायचं. मी असं करणार नाही, मी तुम्हाला तिन्ही पद्धतीच्या माध्यमातून इंग्रजी बोलायला शिकवणार आहे. जर मी तुमच्यावर फक्त डायरेक्ट मेथड वापरली, मी इथे तात्पुरतं तुमच्यावर इंग्रजी बोलू शकतो, पण घरी गेल्यानंतर तर हिची मम्मी हिच्यावर इंग्रजी बोलणार आहे का? ती तिला विचारणार आहे का, बेटा when did you come, how was your class, what did your teacher teach you today, असं विचारणार आहे का? दुकानात गेल्यानंतर दुकानदार हिच्यावर इंग्रजीमध्ये बोलणार आहे का? नाही. मग मी इथं फक्त तुमच्याबरोबर एक तास बोलणार आहे, सव्वा तास बोलणार आहे, पण घरी गेल्यानंतर काय, then after what, तुम्हाला ऐकवणारं कोणीच भेटणार नाही. मग मी तुम्हाला काय करणार, मी सुरुवातीला तुमच्यावर ट्रान्सलेशन मेथड वापरणार, त्यानंतर मी स्ट्रक्चर मेथड वापरणार आणि त्याच्यानंतर तुम्हाला इंग्रजीमध्येच बोलायला लावणार. अशी पद्धत मी तुमच्यावर वापरणार आहे. पण बऱ्याच जणांचं म्हणणं असं असतं, ट्रान्सलेशन मेथड ही आउटडेटेड मेथड आहे, कारण तुम्हाला ट्रान्सलेशन करावं लागतं, तुमच्या डोक्यावर ताण येतो, त्याच्यात वेळ जातो. पण असं नाही, जर एक वाक्य मी एकदा दोनदा जर ट्रान्सलेट केलं, त्यानंतर मी ते परत ट्रान्सलेट करू शकत नाही. त्याचं कारण काय? समजा माझा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि माझ्या पायाला लागलेला आहे. डॉक्टरने मला सल्ला काय दिलेला आहे? तुम्हाला काठी घेऊन चालायचं आहे. तर मी थोडे दिवस काठी घेऊन चालणार आहे, काठीचा आधार मी घेणार आहे आणि माझा पाय बरा झाल्यानंतर मी ती काठी फेकून देणार आहे, कारण मला चालता येणार आहे. म्हणून ट्रान्सलेशन मेथडचा उपयोग आपल्याला ठराविक काळापर्यंतच करायचा आहे आणि स्ट्रक्चर मेथडचा उपयोग आपल्याला प्रॅक्टिससाठी करायचा आहे. आता मला सांगा, आपल्याला इंग्रजी बोलता येत नाही याचं मुख्य कारण काय? अजून एक याचं मुख्य कारण असं आहे की ज्या पद्धतीनं वर्गांमध्ये, शाळांमध्ये आपल्याला इंग्रजी शिकवायला पाहिजे त्या पद्धतीनं आपल्याला शिकवली जात नाही. असंख्य शब्दसंग्रह असून, व्होकॅबलरी असून, डॉक्टर्स असू, इंजिनियर्स असू, लॉयर्स असू किंवा विद्यार्थी असू, त्यांना इंग्रजी का बोलता येत नाही याचं एक मुख्य कारण तुम्ही मला सांगायचं आहे. Can you tell me? नाही. का बरं बोलता येत नाही? कारण तुम्हाला वाक्यांच्या रचना कशा करायच्या हेच कळत नाही. मी तुमच्याकडे भरपूर फुलं दिले आणि तुम्हाला सांगितलं त्याचा हार बनवा, तर तुम्हाला हार बनवता येत नाहीये, तर त्या फुलांचा काही उपयोग आहे का? नाही. असंच होतं की आपल्याला वाक्यरचना बनवता येत नाही. ए व्हेअर आर you going एक प्रकारची वाक्यरचना आहे. What could you have done एक प्रकारची वाक्यरचना आहे. I am able to speak with you एक प्रकारची वाक्यरचना आहे. Are you getting my point एक प्रकारची वाक्यरचना आहे. Now I am teaching English एक प्रकारची वाक्यरचना आहे. याच्यामध्ये इंग्लिश एक नाऊन आहे, टीचिंग एक क्रियापद आहे, आय हा कर्ता आहे, ॲम हे सहाय्यकारी क्रियापद आहे. आपल्याकडं शब्द आहेत, क्रियापद आहेत, परंतु आपल्याला वाक्यांच्या रचना करता येत नाही. मग आता तुम्ही मला सांगा, जर आपल्याला इंग्रजी शिकायची असेल किंवा कोणतीही भाषा शिकायची असेल तर आपल्याला वाक्यरचना करता आल्या पाहिजे आणि ह्या वाक्यरचना आपण स्ट्रक्चर मेथडच्या सहाय्यानं बनवू शकतो, नॉनस्टॉप बोलू शकतो. मग तुम्ही मला विचाराल, सर इंग्रजी जर शिकायची असेल, बोलायची असेल, अशा किती प्रकारच्या वाक्यरचना आपल्याला अभ्यासाव्या लागतात? तर मी असं सांगेल, काही ठराविक वाक्यरचना तुम्ही अभ्यासल्या तरी पण चालतील, पण जर तुम्हाला अस्लिखितपणे इंग्रजी शिकायची असेल, बोलायची असेल तर तुमच्याकडे more than six hundred constructions असायला पाहिजे. म्हणजे सहाशेहून अधिक वाक्यरचना तुम्हाला यायला पाहिजे, तेव्हा तुम्हाला वाक्यरचना म्हणजे बोलायचं कसं हे समजेल, त्यांची वारंवार प्रॅक्टिस कशी करायची हे तुम्हाला समजेल. त्यानंतर पुन्हा एक प्रश्न येतो, सर एवढ्या वाक्यरचना शिकणार कशा? अतिशय साधं सोपं गणित आहे. तुम्हाला वर्गात सरांनी टेन्सेस शिकवले असतील, तुमच्या शिक्षकांनी टेन्सेस शिकवले असतील. येस येस ऑर नो? शिकवलेत शिकवलेत. मला सांगा, टेन्सचा अर्थ काय? टेन्स म्हणजे काळ, काळ म्हणजे काय? टेन्स. टेन्स म्हणजे काय? काळ. अरे पण टेन्सचा अर्थ काय कोण मला सांगू शकतं? तुम्ही गुगलवर जा, तुमच्या शिक्षकांना विचारा, कोणालाही विचारा, पण मला योग्य तुम्ही काळाचा अर्थ काय होतो हे मला सांगा. तर मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. काळ, काळ म्हणजे क्रिया. काळ म्हणजे काय असते? क्रिया. काळ म्हणजे स्थिती किंवा गुण, आणि काळ म्हणजे एखादं पोझिशन, मालकी असते. वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ हे सगळं आपल्याला माहिती आहे. आणि काळामध्ये एक हेतू असतो. काळ म्हणजे क्रिया. मी शिकवत आहे, शिकवण्याची क्रिया चालू आहे, मी शिकवतो, शिकवण्याची क्रिया करतो.
मी शिक्षक आहे याच्यामध्ये क्रिया दिसत नाही, पण मी शिक्षक आहे ही एक स्थिती आहे, मी हुशार आहे ही एक स्थिती आहे, गुण आहे. आणि माझ्याकडे खडू आहे हा कोणता काळ आहे कोणाला सांगता येणार नाही. माझ्याकडे खडू आहे हा सिंपल प्रेझेंट टेन्स आहे, पण याच्यामध्ये क्रिया दिसते नाही. बघा, ती मुलगी पाणी पित आहे, पाणी पिण्याची क्रिया काय आहे? चालू आहे. ती मुलगी हसत आहे, हसण्याची क्रिया काय आहे? चालू आहे. तो तिच्याकडे बघत आहे, बघण्याची क्रिया काय आहे? चालू आहे. पण मी म्हणलं तो बावळट आहे, याच्यात कोणती क्रिया आहे का? नाही. मग तो बावळट आहे ही त्याची स्थिती आहे, तो गुण आहे. ती वर्तमान काळातली पण होऊ शकते, भूतकाळातली पण होऊ शकते आणि भविष्यकाळातली पण होऊ शकते. तो बावळट होता, आता हुशार झाला, आणि तो बावळट असेल, भविष्यातली त्याची स्थिती असेल. त्याच्याकडे मोबाईल आहे, याच्यामध्ये क्रिया नाही. त्याच्याकडे मोबाईल आहे, ती मालकी आहे, तो सुद्धा एक काळ आहे. म्हणजेच काळ म्हणजे फक्त क्रिया नाही, काळ म्हणजे क्रिया, गुण, मालकी. मग ती वर्तमान काळात असेल, भूतकाळात असेल, भविष्यात असेल. मग मला तुम्हाला विचारायचं काय, काळांमध्ये एक इंटेन्शन असतं, एक हेतू असतो. मी सकाळपासून इंग्रजी शिकवत आलेलो आहे, माझा हेतू बदलला. मला असं सांगायचं आहे का माझी क्रिया बऱ्याच काळापासून चालत आलेली आहे आणि मी इंग्रजी शिकवत आहे. मला फक्त सांगायचं आहे का मी इंग्रजी शिकवत आहे, याच्यामध्ये फक्त माझी क्रिया चालू आहे. हेतू फार महत्त्वाचा असतो. मग जर समजा मला टेन्सेस शिकायचे असतील तर कोणी मला सांगू शकतं ह्या टेन्सेसमध्ये किती प्रकारच्या वाक्यरचना पडतात? कोणी मला सांगू शकतो एका काळाचे किती प्रकार आहेत? सहा. काहीच माहीत नाही. एका काळाचे सहा प्रकार आहेत, बारा काळांचे बहात्तर प्रकार येतात. पण मी तुम्हाला प्रूव्ह करून देऊ शकतो काळांमध्ये अतिशय महत्त्वाच्या एकशे अडतीसहून अधिक प्रकारच्या वाक्यरचना तयार होतात. एकशे अडतीसहून अधिक. फक्त सिंपल प्रेझेंट टेन्समध्ये मी तुम्हाला साठ प्रकारच्या वाक्यरचना दाखवू शकतो की ज्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. मी जे काही आता वाक्य बोलणार आहे हे सगळे सिंपल प्रेझेंट टेन्समधले आहे. ए are you stupid? Do you play cricket? When do play cricket? Do you have a pen? Which pen do you have? ह्या वाक्यरचना कोणत्या आहेत? सिंपल प्रेझेंट टेन्समधले आहे. ए what is there? There is no water. Is that a stand? Whose stand is that? How many students are there? ह्या सगळ्या सिंपल प्रेझेंट टेन्सच्या वाक्यरचना आहे. तुम्ही ह्या शिकलेल्या आहात का? आणि जर नसाल तर आपण त्या स्टेप बाय स्टेप शिकणार आहे. मग मला जर समजा सहाशेहून अधिक प्रकारच्या वाक्यरचना जर शिकायच्या असतील तर मी काय केलं पाहिजे? पहिलं मी हे टेन्सेस नीट शिकले पाहिजे, कारण ह्या टेन्सेसवर आधारितच उर्वरित वाक्यरचना आहे. मी ॲमचं वॉच केलं का पास्ट टेन्स होतो, इजचं वॉच केलं का पास्ट टेन्स होतो, ॲमचं will be केलं का फ्युचर टेन्स होतो, will बीचं वुड बी केलं, should be केलं तर वाक्यरचना बदलतात. म्हणजे हे टेन्सेस इतके महत्त्वाचे आहेत. हा आपला एक बेस होऊ शकतो. मग तुम्हाला एक प्रश्न पडला पाहिजे, सर तुम्ही आम्हाला ह्या पद्धती कशा शिकवणार आहात? तर त्याची काही तुम्ही काळजी करू नका, कारण ह्या पद्धती मी पंचवीस वर्षांपासून शिकवत आलेलो आहे. आणि तुम्ही कोणत्या क्लासमध्ये ॲडमिशन घेतलेलं आहे? V T Shinde spoken English classes. मग तुम्हाला बोलताना भीती वाटेल किंवा तुम्ही म्हणाल सर ग्रामर पाहिजे, कारण जर तुम्ही मला विचारलं सर ग्रामर म्हणजे काय असतं, ह्या स्ट्रक्चरच्या रचनेतच एक प्रकारचं ग्रामर असतं. तुम्ही आज इंग्लिशचा पेपर सोडवता, तुम्हाला रायटिंग स्किल असतं, तुम्हाला कम्युनिकेशन स्किल आहे, लेटर रायटिंग आहे, स्टोरी रायटिंग आहे.
पर्सनल रिस्पॉन्सचे प्रश्न आहे, प्रश्नांचे उत्तर आहेत. हा सगळा एक व्याकरणाचाच भाग आहे. आणि जे तुम्हाला परीक्षेला ग्रामर असतं, as soon as, no sooner, direct, indirect, change the voice, degree, affirmative, negative, so that, to to, make simple, compound, complex sentences, by plus I N G, after plus I N G, while plus I N G, हे ग्रामरचे ॲटम्स असतात. मग हे ग्रामरचे ॲटम्स तुम्ही कसे शिकणार? अरे जर तुम्हाला वाक्यरचना आल्या सहाशे प्रकारच्या, हे एक प्रकारचं व्याकरण आहे, कम्युनिकेशन आहे, त्याच्यामध्ये रीडिंग आहे, रायटिंग आहे, लिस्निंग आहे. पुन्हा तुम्ही मला एक प्रश्न विचारू शकता, सर तुम्ही आम्हाला फक्त टेन्सेस शिकवणार का? अजिबात नाही. टेन्सेस शिकता शिकता आपण ग्रामर शिकणार, आपण बोलण्याच्या पद्धती शिकणार, प्रश्नांचे उत्तर कसे द्यायचे हे शिकणार, रायटिंग शिकणार, लिस्निंग शिकणार, अशा असंख्य गोष्टी आपण स्टेप बाय स्टेप शिकणार आणि त्यातून आपण एक पद्धत डेव्हलप करणार की त्या पद्धतीच्या माध्यमातून तुम्हाला छान प्रकारे इंग्रजी बोलता येणार. मग तुम्ही हे जे प्रश्नचिन्ह माझ्या बाबतीत ठेवलेलं आहे हे दहा दिवस तुम्ही असंच ठेवायचं आहे, तुम्ही काहीच विचार करायचा नाही, कारण मी तुम्हाला दहा दिवस स्ट्रक्चर मेथड, ट्रान्सलेशन मेथडच्या सहाय्याने शिकवणार आहे आणि दहा दिवसानंतर मी तुम्हाला इथं फक्त इंग्लिशमध्येच बोलताना बघणार आहे. आणि माझ्याकडे more than five hundred techniques आहे, म्हणजे पाचशेहून अधिक टेक्निक्स आहे. इथं तुम्ही शिकणार आहात, बोलणार आहात, सराव करणार आहात, अशा खूप पद्धती आहे की जी इंग्रजी बोलताना लागणार आहे, व्होकॅब्युलरी तुमची वाढणार आहे. पण तुम्ही जर मला विचारलं सर तुम्ही हे आम्हाला का बरं शिकू शकता, कारण ह्या पद्धती मी पंचवीस वर्षांपासून शिकवत आलेलो आहे. तुम्हाला माहिती असेल माझे वडील इंग्रजीचे प्राध्यापक होते, प्रोफेसर होते. एकोणीसशे बहात्तरपासून संपूर्ण संगमनेरमध्ये ते इंग्रजी विषय शिकवत आलेले आहे. पण त्यांनी मला काही पद्धती शिकवल्या आणि इसवी सन दोन हजारमध्ये जेव्हा मी क्लासेस चालू केले तेव्हा मी या पद्धती डेव्हलप केल्या. मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो की जेव्हा बोलताना तुम्हाला भीती वाटते त्याचं कारण असं तुम्हाला माहिती नसतं म्हणून तुम्हाला भीती वाटते, तुम्हाला भरपूर गोष्टी येत नाही म्हणून तुम्हाला भीती वाटते, माहिती नसते म्हणून तुम्ही इंग्रजी विषयाचा क्लास लावलेला आहे. मग मी तुम्हाला असं सांगणार आहे, दहा दिवस तुम्हाला कोणत्याही प्रकारचा गेस करायचा नाही. आपल्याला कोणत्या कोणत्या मेथडच्या सहाय्याने इंग्रजी शिकायची आहे? पहिली मेथड कोणती? डायरेक्ट मेथड. दुसरी मेथड, तिसरी मेथड. आपण तिन्ही मेथडच्या सहाय्यानं काय शिकणार आहोत? इंग्लिश शिकणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, फक्त तुम्हाला लेक्चर्स ऑब्झर्व करायचे आहे आणि मी जी प्रॅक्टिस तुम्हाला सांगणार आहे ती प्रॅक्टिस तुम्हाला स्टेप बाय स्टेप करायची आहे. परंतु ह्या स्ट्रक्चर मेथडला एक सिक्वेन्स आहे, कारण ह्या पद्धती मी दिवस रात्र शिकवत आलेलो आहे आणि त्यामुळं मला माहिती आहे कोणत्या वेळेस तुमची किती प्रॅक्टिस करून घ्यायची, किती रायटिंगची प्रॅक्टिस करून घ्यायची आणि जेव्हा तुम्ही असं कराल तेव्हा तुम्हाला एक रिझल्ट मिळणार आहे. जेव्हा तुम्हाला रिझल्ट मिळेल तेव्हा तुमचा कॉन्फिडन्स वाढेल, तेव्हा तुमची भीती कमी होणार आहे, तेव्हा तुम्ही ॲटोमॅटिक ग्रामर देखील शिकणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला कोणत्याही विषयावर नॉनस्टॉप बोलता येईल, प्रश्न विचारता येईल, तुम्हाला कम्युनिकेशन करता येईल, तुमची व्होकॅब्युलरी वाढेल. असे सगळे टेक्निक्स मी तुम्हाला एका दिवसात सांगू शकत नाही. मग तुम्हाला काय करायचं आहे, पहिले दहा दिवस तुम्ही ऑब्झर्व करायचे आहे. आणि मित्रांनो जर तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवर जर बघत असाल तर पहिले दहा दिवसाचे व्हिडिओ तुम्हाला काय करायचे आहे, नीट ऑब्झर्व करायचे आहे, सिक्वेन्स वाईज ऑब्झर्व करायचे आहे. त्यानंतर आमच्या विद्यार्थ्यांना संपूर्ण कोर्स पूर्ण केल्यानंतर कशा प्रकारचा रिझल्ट येऊ शकतो हे तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर आमचे दोन ॲप आहे, V T Shinde spoken kit and classes आणि You Can Speak Kit and app. आम्ही V T Shinde spoken kit and classes या ॲपमध्ये फक्त मराठीचे व्हिडिओ ठेवलेले आहे आणि You Can Speak English Kit and ॲपमध्ये आम्ही हिंदीचे व्हिडिओ ठेवलेले आहे. परंतु आमच्या मराठीच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला प्लेलिस्टमध्ये पहिले दहा दिवसाचे more than thirty two videos तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला बघायला मिळतील. पण तुम्हाला काय करायचं आहे, ते व्हिडिओज नीट ऑब्झर्व करायचे आहे आणि जर तुम्हाला ते आवडले तर तुम्ही काय करू शकता, पुढील व्हिडिओज तुम्ही बाय करू शकता, ते देखील अतिशय कमी किमतीमध्ये. आमच्याकडे चार पुस्तकं देखील अवेलेबल आहे, पण तुम्हाला चार पुस्तकांशिवाय तो कोर्स जर परचेस करायचा असेल त्याची किंमत वेगळी असणार आहे आणि विथ बुक जर घ्यायचा असेल तर त्याची देखील किंमत वेगळी असणार आहे. परंतु मित्रांनो, मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो, आमच्या कोर्सेसची किंमत ही खूप खूप कमी आहे. आमच्या ॲपमध्ये दुसरा एक कोर्स आहे A to Z grammar with writing skill. हा कोर्स देखील कोणत्याही परीक्षेमध्ये व्याकरणामध्ये मार्क्स मिळवण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. तर तुम्हाला कोणत्या प्रकारचा गेस करायचा नाही, कोणतीही सिक्वेन्स तुम्हाला चुकवायची नाही, आमची मेथड ऑब्झर्व करायची आहे आणि जेव्हा तुम्ही आमची मेथड ऑब्झर्व कराल तेव्हा तुमच्या लक्षात असं येईल आपण स्ट्रक्चर मेथड, ट्रान्सलेशन मेथड आणि डायरेक्ट मेथडच्या सहाय्यानं कसं नॉनस्टॉप बोलू शकतो आणि ह्या क्लासमधील प्रत्येक विद्यार्थी दहा दिवसानंतर कसा रिझल्ट देणार आहे हे तुम्हाला स्टेप बाय स्टेप ऑब्झर्व करायचं आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, आमचं जर तुम्ही You Can Speak It and Classes हे ॲप इन्स्टॉल केलं असेल तर ते हिंदी इंग्लिश व्हर्जनचं आहे. यूट्यूबवर आमचे पूर्ण व्हिडिओज तुम्हाला मिळणार नाही. जर तुम्हाला more than two hundred videos जर बघायचे असतील तर तुम्हाला आमचं V T Shinde classes हेच ॲप इन्स्टॉल करावं लागेल आणि स्टेप बाय स्टेप पुढे जावं लागेल.
हर एक चैप्टर की पढ़ाई करते समय कृपया प्रयास के लिए एक से दो दिन जरूर दीजिए. हर एक टेक्निक बार बार देखिए. अगर चैप्टर पढ़ते समय कोई समस्या आती है तो हमारे फोर बुक्स का सहारा लेना न भूलिए. You Can Speak set one, the structure of spoken English set two, Sai grammar most simplified set three, the best book for reading and writing set four.